नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील आंधरबन ट्रेक पिंपरी या गावी. खरं तर माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये पर्वतरांगांच्या मध्ये बसलेलं हे स्वराज हॉटेल आणि या स्वराज हॉटेलमध्ये आलेले पर्यटक, स्वराज हॉटेलपासून सुरू होणारा हा आंधरबन ट्रेक आणि ह्या ट्रेकचा खरं तर अनुभव घेतलेला आहे पर्यटकांनी यामध्ये येत आहेत. खरं तर ट्रेकर्स या ठिकाणी येत आहेत खूप. आपण जाणून घेऊयात, स्वराज हॉटेलला काही ट्रेकर्स आलेले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या आंधरबन ट्रेकची माहिती, स्वराज हॉटेलची माहिती. चला तर भेटूयात. नमस्ते, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव स्वाती वायकर आणि मी अंधारबनमध्ये ट्रेकसाठी आले होते आणि आता जेवणासाठी आम्ही स्वराज्य हॉटेलमध्ये उतरलो आणि सांगायचं म्हटलं तर इकडचं जेवण एकदम उत्कृष्ट होतं. जेवणामध्ये एकदम सात्विक जेवण होतं. मटकीची उसळ होती, बटाट्याची भाजी होती, गरम गरम पोळ्या होत्या आणि शेवेची खीर होती. तर मला जेवण फार फार आवडलं आणि मी आवर्जून सगळ्यांना म्हणेन की प्लीज इथे या जेवायला, जेव्हा पण तुम्ही इथे ट्रेकिंगला या. Thank you.
ट्रेकच्या संदर्भामध्ये काय सांगाल तुम्ही? आता जो आंधरबनचा जो ट्रेक केला, त्या ट्रेकच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
ट्रेक पण एकदम मस्त झाला. हे मौसमच एवढं चांगलं आहे आणि ट्रेकिंगचे आमचे सगळे जे मोटिवेटर्स होते ते अप्रतिम होते. त्यांनी आम्हाला मस्त गाईड केलं आणि इतकं एन्जॉय केलं आम्ही नेचरमध्ये, ग्रीनरी वगैरे आणि ढगं सगळे खाली उतरलेलं. आम्हाला वाटलं आम्ही जणू काय स्वर्गातच होतो. तर ट्रेक पण एकदम सुंदर झाला आणि एकदम सेफली आम्ही परत आलो.
खरं तर या ठिकाणी येणारे जे काही ट्रेकर्स आहेत तर ते विदाऊट गाईड जातात. या ठिकाणी जाणं योग्य की अयोग्य?
नाही नाही, अजिबात नाही. मी तर रेकमेंड करेल की गाईड हवाच हवा, कारण आपल्या सेफ्टीसाठी सुद्धा आणि they know better, त्यांना ट्रॅक वगैरे एक्झॅक्टली रूट वगैरे सगळं माहीत असतं, म्हणून आपला गाईड असणं फारच अत्यंत जरुरी आहे.
कारण ज्यावेळी छत्रपती आता ज्यावेळेला काही पर्यटक एकटे जातात त्यावेळेला ते खूप काही दुर्घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतोय किंवा ऐकल्या असाल. तुम्ही काय सजेस्ट कराल?
हो, नाही, पण मी तर रेकमेंड करेन गाईड असायलाच हवे. आपल्याला माहिती पण मिळते, हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन मिळते आपल्याला आणि सेफ्टीसाठी पण अत्यंत गरजेचं आहे. तर गाईड असलाच पाहिजे.
स्वराज हॉटेलच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
उत्कृष्ट जेवण, मला फार आवडलं. मी पोट भरून जेवले आणि प्लीज रेकमेंड करेन, प्लीज इथे या जेवायला. Thank you.
खरं जर पाहिलं तर आज अंधारबन ट्रेकमध्ये अनेक पर्यटक येत आहेत. या ठिकाणी काही शासनाच्या वतीने काही निर्बंध घालण्यात आलेले आहेत, परंतु जर तुम्ही या ठिकाणी आलात, अंधारबन ट्रेक करायचा असेल आणि स्वराज हॉटेलची जर मेजवानी घ्यायची असेल तर तुम्हाला स्वराज हॉटेलला यावंच लागतं.
माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी तुम्हाला असणारा एक धबधबा दिसेल आणि धुकं दिसतंय. खरं तर हेच धुकं आज जर तुम्ही पाहाल तर स्वराज हॉटेलच्या अगदी दरवाजाजवळ आलेलं असतंय. इथे माझ्या पाठीमागे पाहाल, पूर्णपणे जी हिरवीगार झाडी आहे ही पूर्ण आयुर्वेदिक झाडी आहे. या ठिकाणी जर तुम्ही याल एकदा तर पुन्हा पुन्हा याल. स्वराज हॉटेलच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बच्चे कंपनीसाठी स्वराज हॉटेलमध्ये तयार केलेला आहे एक स्विमिंग पूल. या स्विमिंग पूल सेफ्टीमध्ये आहे आणि हा बच्चे कंपनी विथ फॅमिली बच्चे कंपनीसाठी खास आवर्जून आपण तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल इकडे तर तुम्हाला या ठिकाणी दोन हट दिसत आहेत. त्या हटचा उपयोग देखील खूप छान पद्धतीने आहे आणि गावाकडचं फिलिंग जे पाहिजे ते तुम्हाला त्या हटमध्ये येणार आहे. इथे सुंदरसा असा पावसाचा अनुभव जर घ्यायचा असेल तर तुम्हाला यावं लागतंय स्वराज हॉटेल. चहा मस्तमध्ये फक्कड गरम चहा, त्याच्यामध्ये की तुम्हाला मिळणार आहे इथं भजी पाहिजे, वडापाव आणि सुंदरसं असं व्हेज नॉन व्हेज जेवण, राहण्याची उत्कृष्ट अशी सोय. आणि ही सोय आहे तर ह्या रूम्समध्ये. इथे जर तुम्ही पाहाल तर माझ्या पाठीमागे छानसं पद्धतीने केलेली रूमची हे डेकोरेट आहे. या इथं एकूण 5 रूम आहेत आणि जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण रूम दाखवतोय. चला तर या माझ्याबरोबर. ही आहे एक छोटीशी फॅमिलीसाठी असणारी सुंदरशी अशी रूम. या रूममध्ये एक्स्ट्रा बेडही लावलेला आहे. जर आपल्याला बेड हवे असेल तर एक्स्ट्रा बेड आहे. ही फॅमिलीसाठी, एक छोट्याशा परिवारासाठी एक छानशा पद्धतीने असणारे एक स्वराज हॉटेलमध्ये केलेली रूम. त्यानंतर या ठिकाणी पाहिजे असेल तुम्हाला दाखवतो मी तिथं असं सुंदरशा पद्धतीने केलेलं असं हे टॉयलेटही आहे, इंडियन टॉयलेट आहे. आणि या ठिकाणी
सो गाइस, जैसा आप हमारे साथ ट्रैकिंग के साथ आए तो आपको आपको मिलेगा। मुझे सिर्फ इतना जानना है कि आपको फूड कैसा लग रहा है आपको यहाँ पे?
बहुत ही डिलीशियस है.
आप थोड़ा सा जोर से बोलोगे, बारिश की वजह से?
नहीं, खाना बहुत ही डिलीशियस है और बहुत।
1 2.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.